हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण उपवासाची एक झटपट होणारी रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी बघा इथे मी बटाटे घेतले. ते बटाट्यांची आपल्याला साल काढून घ्यायची आहेत. हे उकडलेले बटाटे आहेत. आपल्याला या रेसिपीसाठी बटाटे उकडलेलेच लागणार आहेत. आणि यापूर्वी मी आपल्या चॅनलवरती उपवासाच्या रेसिपी ऑलरेडी अपलोड केलेल्या आहेत. जर तुम्ही पाहिल्या नसतील तर नक्कीच जाऊन पहा. चिवड्याची रेसिपी खूप जास्त कमाल झाली होती. जर खरंच पाहिली नसेल तर नक्कीच पहा आणि एकदा तरी ट्राय करा. तर चला आता इथे बघा बटाटे मी सगळे साल काढून घेतलेले आहेत. प्लेटमध्येच आपल्याला हे छान असे कुस्करून घ्यायचेत. खूप मोठ्या फोडी ठेवू नका, लहान लहानच असे त्याचे तुकडे करून घ्यायचेत आपल्याला आणि हातानेच असे तुकडे करा. बहुतेक वेळा काय बऱ्याचशा लेडीज म्हणतात सुरीने कट केलं तर चालेल का वगैरे, आणि खूप कॉमन कॉमन प्रश्न विचारतात. अर्थात तुम्ही विचारले पण पाहिजे, विचारत जा, मी नक्कीच तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायचा प्रयत्न करत जाईन. तर आता बघा ह्या बटाट्यांना आपण छान असं कुस्करून घेतलेलं आहे. प्लेटमध्ये असतानाच आपल्याला हे असे बटाटे कुस्करून घ्यायचेत. त्यानंतरनं कढई गरम करण्यासाठी ठेवायची आता आपल्याला. आणि कढईमध्ये मी अगदी थोडंसं तेल घातलं आहे, फक्त एक पळी इतकंच तेल घातलेलं आहे मी. यामध्ये जिरं घालायचं आहे आपल्याला आणि मिरची घालायची आहे. तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्या हिशोबाने तुम्ही मिरची घेऊ शकता. आणि जर उपवासाला जिरं खात नसाल तर जिरं नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आता आमच्याकडे उपवासाला जिरं खातात, नवरात्रामध्ये स्पेशली खाल्लं जातं, त्यामुळे मग मी घातलं आहे. जर तुम्ही नसन घालत तर नाही घातलं तरी काही हरकत नाही आहे. आता मिरची एक मिनिटभर तेलावरती छान परतवून घ्यायची, तिचा कच्चेपणा जाऊन द्यायचा पूर्णपणे. त्यानंतरच बटाटे ॲड करायचेत. यामध्ये आपल्याला अजूनही काही छान जिन्नस ॲड करायचेत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, मध्ये स्किप वगैरे करू नका. आता बघा बटाटा छान हलवून घेतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घातलंय मी. चवीनुसार मीठ घालून झालं की यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. लगेचच सगळे पदार्थ घालून घेतले की मग कसं भाजी पटकनी होते, करायला सोपी जाते आणि सारखं लक्ष द्यावं लागत नाही आता हे घालायचं आहे मग ते घालायचं आहे असं. त्यामुळे मग मीठ आणि शेंगदाण्याचा कूट सोबतच घालून घेतला आहे. शेंगदाण्याचा कूट थोडा छान शिजला गेला ना की तो खायलासुद्धा छान लागतो. हे शेंगदाणे मी आधी भाजून घेतले होते, त्यानंतरनं कूट करून ठेवलेला आहे. तर तीन चमच्यांच्या आसपास मी शेंगदाण्याचा कूट घातला आहे. तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर जास्त घातलात तरी चालेल किंवा कमी आवडत असेल तर नाही घातलात तरीसुद्धा चालेल.
झाकण ठेवून आपल्याला एक दोन मिनटं छान वाफ काढून घ्यायची आहे. बटाटा पूर्णपणे शिजलेला आहे, पण तो मिरचीसोबत शेंगदाण्याच्या कुटासोबत एकजीव झाला पाहिजे, त्यासाठी आपल्याला छान वाफ काढून घ्यायची. आता बघा मस्त आपला बटाटा झालेला आहे. यावरती भरपूर अशी कोथिंबीर घाला. जर तुम्ही कोथिंबीर खात नसाल तर नाही घातली तरीसुद्धा चालणार आहे. आता कोथिंबीर घातल्यानंतरनं पुन्हा हे छान एकजीव करून घ्या. कोथिंबीर घालताना गॅस बंद करा आणि मग कोथिंबीर घाला, म्हणजे त्याचा हिरवा रंग टिकून राहतो. तुम्हाला माझी आजची रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच एक सबस्क्राईब करा, व्हिडिओसाठी एक लाईकसुद्धा करा. कुठून पाहताय ते मला कमेंट करून सांगा आणि अशाच सोप्या आणि छान छान रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.